पावसाळ्यामध्ये मस्त अशा हिरव्यागार ताज्या लुसलुशीत अशा वेलभाज्या मिळतात, त्यातीलच एक दोडका. पण दोडकं म्हणलं की बरेच जण नाकं मुरडतात, पण आज आपण एका गावरान पद्धतीने ही दोडक्याची भाजी करणार आहोत की जे न खाणारे आहेत ना ते सुद्धा अगदी आवडीने मागून खातील आणि त्यांची सुद्धा ही भाजी फेवरेट होईल. तांदळाची भाकरी असेल, वरण भात असेल, ज्वारीची भाकरी असेल, कशाबरोबरही ही भाजी अप्रतिम लागते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण पाव किलो या प्रमाणामध्ये हे दोडकं किंवा याला शिराळं असं सुद्धा म्हणतात. याला हा शिरांचा भाग असतो म्हणून शिराळे सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. दोडकं घेताना हे असं चांगलं तोडून पाहायचं, म्हणजेच काय तर याचा अर्थ असं दोडकं कटकन तुटलं म्हणजे ते अगदी कवळं लुसलुशीत आहे. आता या दोडक्याच्या वरच्या ज्या शिरांचा भाग आहे ना तो असं हे बटाटा सोलायचं जे सोलाणं असतं त्याच्याने या सगळा असा दोडक्याचा शिरांचा भाग काढून घ्यायचा आहे. हा थोडासा ना असा कडक असतो किंवा त्याला तण असतात, तर ते तण आपल्या भाजीमध्ये चांगले लागत नाही, म्हणून आहे ना हे दोडक्याचं जे शिरांचा भाग आहे तो आपल्याला चांगला असा सोलून घ्यायचा आहे. आणि बरेच जण या शिरांची चटणी सुद्धा करतात, त्यामुळे जर तुम्हाला शिरांची चटणी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण हे दोडकी चांगली अशी चिरून घेणार आहोत. इथे मी ही दोडकी छान अशी विळीवर चिरून घेणार आहे आणि तुम्हाला आवडत असेल तर अगदी लहान लहान आकारात चिरली तरीही चालेल, पण मी असे बघा थोडेसे लांबट असे काप तयार करणार आहे. तुम्हाला जर ही विळी घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी मस्त आहे, झटपट आपलं काम होतं. ही विळी ओट्यावर सुद्धा लावता येते किंवा खाली बसून तुम्हाला आवडत असेल तर तसंही करू शकतो. आता आपण यासाठी एक मस्त असं वाटण तयार करतोय, जरा गावरान पद्धतीने करतोय, त्यामुळे थोडेसे मुठभर असे शेंगदाणे आपण थोडेसे हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर हे शेंगदाणे आपण या खलबत्त्यामध्ये असे कुटून घेणार आहोत. शेंगदाण्याचं सालं मी थोडेसे जेवढे निघतील तेवढे काढून घेतलेले आहेत आणि मग हा असा दाण्याचा कूट तयार करून घेतला. जर तुम्हाला हा खलबत्ता सुद्धा हवा असेल तरी सुद्धा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी इंस्टाग्राम लिंक देते, त्यावर सुद्धा जाऊन तुम्ही हे ऑर्डर करू शकता. आता शेंगदाण्याचा कूट सुद्धा मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही मिरच्या घालणार आहोत. तुम्हाला जितपत तिखट भाजी आवडत असेल त्या अंदाजाने मिरच्या घालायच्या. एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर ही अशी चिरून घालायची किंवा तोडून घालायची आणि मस्त असा याचा एक खरडा तयार करायचा आहे. खलबत्त्यात कुटलेल्या कुठल्याही भाजीची चव अप्रतिमच लागते. असा हा मस्त भरभरीत खरडा मी तयार करून घेतलेला आहे. आता लगेच आपण फोडणी करायला घेऊया. तर फोडणी करता इथे मी साधारण 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं मस्त असं गरम झालं की मग यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घालायची.
त्यानंतर इथे मोठ्या आकाराचा एक कांदा अगदी बारीक चिरून तो घातला आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीलाच मीठ घातलं ना की आपल्याला मग पुन्हा मीठ घातलं की नाही घातलं याचं टेन्शन राहत नाही आणि कांदा सुद्धा अगदी मस्त मऊसूत होतो. आता आपल्याला कांदा हलकासा असा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा बघा बऱ्यापैकी शिजला आहे, कांदा थोडासा मऊ झाला आहे की लगेच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा चांगलं हे परतून घ्यायचं आहे. बघा हळदीचा सुद्धा फार सुंदर असा रंग आपल्या या भाजीला आता येणार आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेला हा खलबत्त्यातला खरडा जो आहे तो घालून घ्यायचा आणि लसणाचा कच्चा वास निघून जाईपर्यंत चांगलं असं मस्त परतून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये जेव्हा आपण ही भाजी तयार करतो किंवा कुठलीही चटणी ठेचा तर तो ना खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचा असेल तर नक्की ऑर्डर करा. आता त्यानंतर मी यामध्ये हे जे चिरलेले दोडके आहेत किंवा शिराळे ते घातले आणि ना एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये जरा सुद्धा पाणी घालायचं नाहीये, कारण दोडक्याला ना स्वतःच असं एक छान भरपूर पाणी सुटतं आणि त्यामुळे त्यावरतीच त्या वाफेवरच आपल्याला छान असा दोडका शिजवून घ्यायचा आहे. मी हे असे लांब लांब काप तयार केलेत, पण जर तुम्हाला अगदी छोटे छोटे करायचे असतील किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून जरी हा दोडका घेतलात ना तरीही चालेल. आता झाकण ठेवायचं आणि फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटांची वाफ घ्यायची आहे. साधारण 3-4 मिनिटांमध्ये दोडका अगदी चांगला शिजतो आणि बघा दोडक्याला स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. हे जे पाणी सुटतं ना त्या वाफेवरच दोडका मस्त शिजतो. वरून अजिबात पाणी घालायचं नाही, नाहीतर दोडक्याची भाजी ना पाणचट लागण्याची शक्यता असते. आता हे एकदा चांगलं पुन्हा हलवून घेतलं. साधारण 5 मिनिटाच्या आतच आपली ही भाजी शिजवून तयार होते, कारण घेतलेले दोडके अतिशय कोवळे होते. आता आपण दाण्याचा कूट जो तयार करून घेतला तो यामध्ये घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा हलवून एकदा आपल्याला याला वाफ घ्यायची आहे. आणखीन आपण 1 ते 2 मिनिटाची वाफ घेणार आहोत. आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी मंद आच ठेवलेली आहे. लहान आचेवरच ही भाजी चांगली अशी शिजवून घ्यायची. आता आपली भाजी तयार झालेली आहे. यावर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. जर तुम्हाला ओलं खोबरं आवडत असेल तर ओलं खोबरं यावर घालू शकता. पण मस्त अशी जिभेची चव वाढवणारी झणझणीत आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही आपली दोडक्याची भाजी बनवून तयार झाली आहे. दोडकी शिजायला फारसा वेळ लागत नाही. बरं, आता या पावसाळ्यामध्ये मस्त अशी दोडकी मिळतात. बरं, ही आपल्याला आरोग्यासाठी खूप उत्तम असतात, कारण ज्या पावसाळी भाज्या येतात, ज्या सीझनल भाज्या असतात ना, त्या कायमच आवर्जून खाल्ल्या पाहिजेत. अशा जर वेगवेगळ्या पद्धतीने किंवा ग्रामीण भागातील पद्धतीने जर कधी केली तर रुची पालट म्हणून सगळ्यांनाच खूप आवडते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.